एक मराठा, लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
सगळेजण असे उद्यापासून रास्ता रोको आहेत तालुक्यामध्ये पूर्ण, आणि साहेबांना पण बोलला तर म्हणजे बरं होईल, प्रत्येक गावोगावी येईल, त्याच्यामुळे नियोजन आमचं
तर तावडे.
एकूणच मराठा आरक्षणाच्या विषयावर सरकारने जी मराठा समाजाची फसवणूक लावली आणि महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये द्वेष प-, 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 पसरवण्याचं धोरण अवलंबलेलं आहे. मागणी मराठा समाजाची एक होती की सगळ्या सोयऱ्यासहित सर्वांना आरक्षणाचा लाभ द्यावा आणि सरकारनं जे संवैधानिक नाही किंवा कायद्यात बसत नाही असे पन्नास टक्क्याच्या वरील दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे, जे की समाजाला मा-, मान्य नाही, जी समाजाची मागणी नव्हती. त्यामुळं माननीय मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलन सुरू केलेलं आहे, रास्ता रोको पुकारलेला आहे. त्यांना पाठिंबा देण्यासाठी कळंब तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनेही जागोजागी रास्ता रोको होणार आहे आणि त्या संदर्भात नियोजन, अ, निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आलेलो आहोत. अ, उपविभागीय अधिकारी कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे.
उद्यापासून म्हणजे चोवीस फेब्रुवारीपासून आम्ही रास्ता रोको करणार आहेत. जरांगे पाटलांच्या आदेशानुसार आम्ही दहावीचं आणि बारावीचं पेपर असल्यामुळे आमचं कंटिन्यूअस आंदोलन करणार होतो, रस्ता रोको करणार होतो. पण त्यांच्या आव्हानानुसार आपले दहावीच्या आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना आपण अडचण येऊ द्यायची नाही, म्हणून आम्ही उद्या दहा साडेदहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत आम्ही रस्ता रोको करणार आहेत. त्याचं कारण असं की साडेदहाला विद्यार्थी परीक्षागृहात जाणार आहेत आणि त्यांची दीड वाजता पेपर सुटल्यामुळे आम्ही एक वाजता ते आमचा रस्ता रोको आम्ही स्थगित करणार आहेत. नंतर संध्याकाळच्या चार वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत आम्ही करणार आहेत. एवढंच की आम्ही ह्याद्वारे सांगतो की आम्हाला कसल्या बी हालतीत सरकारने सगळे सोयरा जो कायदा अंमलबजावणी त्वरित करावी लागेल. जर त्वरित नाही केली तर आम्ही जास्तीत जास्त एक दहा ते पंधरा दिवस लोकशाही मार्गाने आम्ही हे आंदोलन करणार आहेत. त्याच्यामुळं माझी सकल मराठ्याचे जे आमदार खासदार असतील त्यांना माझी एक विनंती आहे, तुम्ही असं गपचीप बसू नका, कारण का आम्ही आता ह्या इलेक्शनमध्ये तुम्हाला चांगलाच धडा शिकविणार आहेत. त्याच्यामुळे जरांगे पाटलांना तुम्हाला एक तारखेला अंतरवाली सराटीला बोलवलेलं आहे. या मिटिंगला येणार नाहीत आमदार खासदार, आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या मराठ्यांच्या दारात पण तुम्हाला येऊ देणार नाहीत. आणि आमच्या स्वतःच्या जे आमचे शेतामधून रोड गेलेले आहेत त्याच्यावर तुमच्या एका कार्यकर्त्याला पण आम्ही पाठविणार नाहीत आणि तुमचं तर आम्ही सोडणार पण नाही. तुमची गावात गाडी तर आम्ही ठामपणे आम्ही क्षेत्रीय मराठा आहेत, आम्ही काय आहेत ते तुम्हाला दाखवित आहोत, कारण का तुम्ही आमच्याच जीवावर जगात आहोत, आमच्याच कार्यकर्त्याच्या जीवावर जगात आहोत. आणि आज तुम्ही गबरगंड झाला तर आम्ही तुमचंच किती वेळ सतरांच्या उचलायचे आम्ही तुमचं पण आमचं बी तुम्ही बघा. आणि खरंच तुमची मराठ्याची जर अवलाद असताल तर तुम्ही एक तारखेला आंतरवली सराटीला येताल आणि सगळे सोयराच्या का कायद्याला अंमलबजावणीसाठी तुम्ही काय असतील आता या अधिवेशनामध्ये ते ठामपणे तुम्ही मुद्दा मांडताल.